आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी उद्योजकतेकडे वळणं या गोष्टीसाठी काही ऑप्शनच शिल्लक राहिलेलं नाही. हे अपरिहार्य झालेलं आहे. म्हणजे आपण आपला शेतमाल विकून आपला दोन वेळेचा उदरनिर्वाह सुद्धा भागवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपण कितीही सरकारला दोष दिला किंवा काही केलं तरी यावर कुठलाही उपाय निघणार नाहीये. आपण आपल्या मालाचं पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग योग्य पद्धतीने केलं तर हाच माल आपण दुप्पट, तिप्पट, चारपट किमतीला विकू शकतो. ही वस्तुस्थिती आहे आणि इतर व्यापारी ते सुद्धा करतात, पण हे शेतकऱ्याला जमत नाही. ते त्याने कसं केलं पाहिजे याबाबत मार्गदर्शन करणारी कृषी उद्योजकतेची कार्यशाळा बालाजी सर्व्हिसेस आणि Afacere Solutions Private Limited यांनी अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये शेतकऱ्यापासून उद्योजक कसं होता येईल, योग्य व्यवसायाची निवड कशी करायची, मार्केट सर्वे कसा करायचा, कृषी उद्योजकतेमध्ये कुठल्या संधी आहेत, प्रोसेसिंग युनिट आपण कशा पद्धतीने उभा करू शकतो, या सगळ्या गोष्टींची माहिती तसेच सबसिडी आणि बँकेचं कर्ज प्रकरण याबाबत सुद्धा माहिती मिळणार आहे. तर मग या कार्यशाळेमध्ये सहभागी होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या नंबर्सवर आत्ता संपर्क करा आणि आपली सीट रिझर्व्ह करा.